दाबूया बटन रेफ्रिजरेटरचं, येणार वादळ परिवर्तनाचं, निलेश राणे यांच्या विक्रमी विजयाचं आणि आपल्या कोकणच्या स्वाभिमानचं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार श्री निलेश नारायण राणे यांना रेफ्रिजरेटर चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा रेफ्रिजरेटर, सर्वांना सांगा रेफ्रिजरेटर.
नाणार हे शिवसेनेचं पाप आहे. विनायक राऊत यांनी नाणार प्रकल्प आणल्याचे मुख्यमंत्र्यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलंय. विनायक राऊत यांनी नाणार प्रकल्पात दोनशे एकर जागा कमी दराने घेऊन चढ्या भावाने सरकारला विकत नफा मिळवल्याचा खळबळजनक गौप्यस्फोट माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केलाय. पाहुयात काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
फक्त दुसऱ्याबद्दल वाईट बोलायचं. आज सगळं आम्ही विकास मुद्द्यावर बोलतोय, बेकारी या मुद्द्यावर बोलतोय, पायाभूत सुविधा याच्यावर आम्ही बोलतोय. इथल्या लोकांनी चांगलं जगायचं असेल तर अन्नाबरोबर काय मनोरंजन पण लागतं ना, जीवनाचा एक भाग आहे मनोरंजन. आणलं ना त्यांनी थिएटर, मोठं असो छोटं असो, उद्या अनेक होऊ शकते कंटेनर थिएटर. स्पोर्ट आणले ना इकडे, वॉटर स्पोर्ट. त्यांनी संपूर्ण मतदारसंघात सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कोणते स्पोर्ट आणले, कुठलं थिएटर आणलं, शैक्षणिक क्षेत्रात का आणल्या, बालवाडी तरी आणली का? बाकी शाळा कॉलेज सोडा, काय आणू शकतो? काही नाही. तरी परत उभा, तरी उद्या त्याला मतं पडणार, मला कळत नाही. बघ का या निवडणुका होतात कारण होऊन फायदा काय? काम न करता पण लोक जेव्हा मतदान करणार असतील, काही म्हणणार आम्ही शिवसेनेचे, काही म्हणणार काँग्रेस, काही म्हणणार राष्ट्रवादी. अहो वादी विधी ठीक आहे, पण लोकांसाठी काय करणार ते सांगा. जाहीरनामा यांनी दिलाय, मी एवढे रस्ते केले, एवढं काय न करता पण ठोकतात, कारण कोर्टात कोण जात नाही. कोण म्हणेल उगाच वकिलांना आणि पैसे द्या, काय ठोकतात, खोटं ना, काय न केलं.
जसं नाही का नाणारवरून उद्धव ठाकरे मातोश्रीतून येत नाही, जात नाही सहसा. मागे एक एकदा आला होता इकडे, जात नाही. फक्त मातोश्रीला पत्रकारांना बोलवतो आणि सांगतो मला अमुक म्हणायचं आहे. नाणार मी घालवला, आता एलईडी मी घालवणार. काय रे म्याव म्याव करतो, जरा बाहेर ये ना घराच्या बाहेर. तू नाणार घालवलास, नाणार आणला कोणी? कोणी आणला? बांधव, मी तुम्हाला सांगतो, मी मुख्यमंत्र्यांशी सविस्तर बोललो आहे आणि मुख्यमंत्री मी पहिलीच कमिटमेंट घेतली होती. मी लोक काही तुम्ही करा, किती गोल गोल फिरवा, पण मी तुमचा नाणार होऊ देत नाही. काही करा, मी बोला तिथे काही करू देणार नाही. मग मला ते राणे साहेब, मग त्यांनी विधिमंडळात, तेव्हा मी विधान परिषदेमध्ये होतो, त्यांनी नाणार या प्रश्नावर उत्तर देताना ऑफिशियली माहिती दिली. ते म्हणाले, मुख्यमंत्री म्हणाले, नाणार हा प्रकल्प आम्ही आणलेला नाही. हा आनंद गीते शिवसेनेचे मंत्री खासदार विनायक राऊत यांनी मागणी करून हा प्रकल्प आणलेला आहे. रत्नागिरीला मुख्यमंत्री आले तेव्हा हेच उत्तर त्यांनी दिलं, नाणार आम्ही आणलेलं नाही, तुमच्याच माणसाने आणलेले आहे. हे पाप माझं आणलं म्हणजे नोकऱ्या मिळाव्या ना आणलं. तुम्ही म्हणाल आणलं काहीतरी बा नोकऱ्या मिळतील. भयानक प्रकल्प होता. काही वर्षांनी कोकण राहिला नसता, झाडं तर सोडा, माणसं पण आजाराने बेजार झाली असती. मी चिडलो त्याच्यामुळे चिडलो. पण आमच्या एका कोकणामध्ये इंजिनिअरिंग कारखाना येऊ शकत नाही, ऑटोमोबाईल्स कारखाना येऊ शकत नाही, टेक्स्टाईल कारखाना मिल येऊ शकत नाही. ते आणायला तुम्हाला कोणी सांगतंय सगळे रासायनिक कारखाने आणायला? आणि सगळं नाही होत. ठीक आहे, आणले. एमआयडीसी मिनिस्टर, उद्योग मंत्री कोण आहे हो महाराष्ट्राचा? सुभाष देसाई. कोणत्या पक्षाचा? शिवसेनेचा. हा प्रकल्प एमआयडीसीच्या माध्यमातून करावा ठरलं. आता एमआयडीसीचा मालक शिवसेना, उद्धव ठाकरे. प्रकल्पाला जमीन हवी होती, ती एमआयडीसी तर्फे ऍक्विशन करायची ठरली, संपादित करायची. नोटिसा कोणी काढल्या? एमआयडीसीने काढल्या. एमआयडीसी कोणाची? शिवसेनेचा मंत्री सुभाष देसाई.
जागाही संपादित केली, कारखान्याला परवानग्याही दिल्या. दिल्लीला सभागृहात मला केंद्रीय मंत्री भेटले, हे या खात्याचे पेट्रोलियम मिनिस्टर. राणे जी आप नाणार को दीजिए ना अनुमति. मेरे साहब किसी हालत में नहीं होगा. सचमुच राणे जी बोला नहीं होगा, बाकी कुछ भी कहिए मैं मानूंगा, मगर मैं किसी हालत में नाणार को नहीं अनुमति दे सकता हूं. नाही सांगितलं. परवानगी द्यायचा, जमीन द्यायची, सगळं करायचं आणि म्हणायचं आमचा विरोध, तुमचा विरोध तर जमीन का संपादित केली, तुमचा विरोध तर इंडस्ट्रीची परवानगी का दिली, कारखान्याची परवानगी का दिली, का दिल्या परवानग्या? सांगायचं होतं मुख्यमंत्र्यांना आम्ही नाही देऊ शकत, आमचा विरोध आहे. केलं नाही. जरा विचारा महसूल खात्यात जाऊन, हे जे अधिकारी होते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी किती जमिनी घेतल्या त्या काळात, सुरुवातीला विरोध नव्हता तेव्हा किती जमिनी घेतल्या, या खासदाराच्या किती जमिनी आहेत, दोनशे एकर पेक्षा कमी नाही, कमी नाही. जे आता नाराज झालेत ना त्याला कारण जमिनीत गुंतवलेले पैसे. मी जुहूला राहतो मुंबईत, सकाळी चालतो मी, सकाळी साडेसहा वाजता. अनेक गुजराती मारवाडी माझ्याबरोबर चालायला असतात, कारण तिकडे वस्तीच ती आहे. अगरवाल नावाचे माझे मित्र आहेत, चालायलाच असतात म्हणून मैत्री, दुसरं काय. मला राणेजी मुझे बात करना है, मला बोलिए ना. म्हणाले ये राजापुर कहाँ है? बोला है हमारे इलाके में. बोला क्यों आप पूछ रहे हैं? उधर है नाना नाना कुछ है क्या? मेरा है. बोला आपको क्यों चाहिए? नहीं मैं, मुझे उधर चार सौ एकड़ जमीन लेना है, प्रपोजल आया है. चारशे एकर, कोण दोनशे एकर, कोण पाचशे एकर, अशा जमिनी घेतल्या कमी भावात. आणि मग सरकारचा भाव काय फुटला असता, काय उलाढाल झाली असती. कारखाना होऊ द्या ना होऊ द्या, जमीन घ्यायच्या आणि त्या विकायच्या, हे मात्र चालू झालं. त्या स्थानिक काम, स्थानिक लोकांचा फायदा काय मला सांगा? स्थानिक लोकांचा काय फायदा आहे? काय फायदा नाही. स्थानिक लोकांनी प्रदूषण खायचं आणि आजारी पडायचं, रोगराई. बांधवणे खोटारडी लोक आहेत, खोटारडी लोक आहेत, लोकांना फसवा फसवी करतात. अरे बुद्ध, तू नाही नाणार घालवला, नाणार ह्या लोकांनी घालवला, इथल्या लोकांनी घालवला.
इथल्या सतरा गावाच्या नागरिकांनी घालवला. अरे निलेश राणे, नितेश राणे यांनी घालवला, तुझं काम नाही ते. घर बसल्या बसल्या असं होत नाही. आम्ही याच्यात पडलो राणे कंपनी म्हणून शिवसेनेला विरोध करावा लागला, अन्यथा केला नसता. पैशाची ऑफर दिली असती, तोड केली असती. तोड करणं हा एक कलमी कार्यक्रम शिवसेनेचा आहे. मुंबई महानगर पंचवीस वर्ष ते मुंबई बकाल करून टाकली, बट्टा बोळ मुंबईचा केला. ती शिवसेना बाहेर कल्याण कोणाचं नाही करू शकत. त्या महाराष्ट्राचे सातबारे कोरे करू. पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं, पाच वर्षापूर्वी काय झालं? कोरे झाले का सात बारा? कर्जमाफ केलं का? नाही केलं. कशी निवडणूक लढवतात? किती खोटारडे आहे. युती करणार नाही, युती करणार नाही, स्वबळावर लढणार. ताकद आहे का स्वबळावर लढायला? आणि युती केली कशासाठी? सत्तेसाठी. सत्ता कशासाठी? पैशासाठी. पैसा कशासाठी? सत्तेसाठी. हे शिवसेना समीकरण जाणते, समीकरण जाणते. आणि म्हणून बांधवा, विकास किंवा बेकारी करण्याची ताकद क्षमता यांच्यामध्ये नाहीये. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने दिलेला उमेदवार सक्षम आहे, तरुण आहे, हुशार आहे, उच्च शिक्षित आहे, पाच वर्षाचा अनुभव आहे खासदार म्हणून. नितेश, निलेश, मी खासदार आहे, नितेशही आमदार आहे, उद्या नितेश निलेशही होईल. विकास काय असतो ना आम्ही दाखवू. विधानसभा आम्ही लढणार, ही विधानसभा पूर्ण ताकदीशी लढणार आणि महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आम्ही सहभागी होणार याची आम्ही प्लॅनिंग करतो. आणि म्हणून सांगतो, विकासाची सूत्र, विकास करण्याची क्षमता आमच्यामध्ये आम्ही करून दाखवली आहे. सिंधुदुर्गात सीवर्ड असो, सिंधुदुर्गात इंजिनिअरिंग कॉलेज असो, मेडिकल कॉलेज तर जुलैला चालू होईल. पडव्याचं हॉस्पिटल सहाशे पन्नास कॉटचं हॉस्पिटल. बांधव भगिनी, मुंबईत असं हॉस्पिटल नाही, तुम्ही पाहिलं नसेल तर पाहून या, पाहून या. धर्माचं जातीचं राजकारण मी करत नाही. माणुसकी हा एकमेव धर्म. आजारी पडलेला रुग्ण आहे त्याला सेवा द्यायची, ठणठणीत करायचं, हे काम आम्ही तिथे करतो. जाऊन बघून ये. मी एवढं हॉस्पिटल मोठं बांधू शकतो, सत्तर एकर मध्ये आहे.
मेडिकल कॉलेज उभारू शकतो, वृद्धाश्रम बांधू शकतो, कृषी कॉलेज, ॲग्रिकल्चर कॉलेज, कृषी college, dairy college, horticulture college एकटा नारायण राणे उभारू शकतो. महिला भवन, बचत गटापासून वेगवेगळे पदार्थ बनवणारे महिला भवन, अडीचशे महिला काम करतात. सीवड होईल, दोन हजार मुलं कामाला कर होतील. पाच वर्षात एक दगड पण ठेवला नाही हो यांनी. मी ऍडव्हान्स सरकारकडून जमा केलं होतं कलेक्टर सिंधुदुर्ग, काय केलं बांधवणं, एक सीवर्ड झालं असतं, रेडी बंदर झालं असतं. रेडी बंदर किती रुपयाचं होणार होतं माहिती? साडेचार हजार कोटी, साडेचार हजार. विजय दुर्गाई मी एक कंपनीला बंदर डेव्हलप करायला सांगितलं सांगितलं होतं, जागा संपादित करायचं चाललं होतं, सरकार बदललं ते का. एक व्यक्ती नारायण राणे एवढे प्रकल्प करू शकतो. दोडा मार्गला आडारी आडारी येथे बांधवनो एम I D C स्थापन केली, पाचशे कारखाने हो व्हावेत म्हणून, पाचशे कारखाने, एक ऐंशी हजार एक लाख नोकऱ्या लागल्या असत्या मुला मुलींना. आपली बेकारी जिल्ह्यातली ही मुलं आहेत ना कमी झाली असती, मुला मुली नोकऱ्या मिळाल्या. पाचशे कारखाने, एक लाखाच्या जवळपास नोकऱ्या. सांगा मला, आणलं का यांनी असा प्रयत्न केला? एखादा वृद्धाश्रम म्हातारपणी स्वतःला राहायला लागेल मिळावं म्हणून काढला का? नाही. मी डेअरी कॉलेज काढलं, ऍग्रिकल्चर म्हणजे कृषी कॉलेजही काढलं, आंबे, काजू, नारळ, सुपारी, करवंद, फणस यांच्यापासून बाय प्रोडक्ट उत्पादन घ्यावी, पॅकिंग करून बाजारात विकावी, प्रक्रिया उद्योग करून, म्हणून मी महिला भवन काढलं. आज अडीचशे महिला काम करताय. मी हे सगळं करू शकतो. माझ्यावर टीका करतात, अरे हिंमत असेल माझ्यासारखे मी उभारलेले शैक्षणिक आणि वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या क्षेत्रात शैक्षणिक म्हणा, शाळा, कॉलेज किंवा महिला भवन, वृद्धाश्रम असे उपक्रम मी का काढले. तुम्ही एक तरी काढून दाखवा आणि बोला माझ्यावर नंतर. एकाने एवढ्या सगळ्यापैकी एकाने तरी एक तरी प्रकल्प उभारून दाखवा. नाही नाही.
फक्त नारायण राणे तो कसा आहे तो तसं आहे. मी कोणाच्या लेण्यात नाही काय तुम्ही सांगा मला. कोणाच्या उठण्या बसण्यात माझं काम एकच ध्यास, माझा सिंधुदुर्ग सुखी समाधानी व्हावा यासाठी दिवस रात्र काम करणं, लोकांची सेवा करणं हे माझं काम, सेवा करणं हे माझं काम आणि तो माझा प्रयत्न. एकोणतीस वर्ष झाली या जिल्ह्यात मी लोकप्रतिनिधी आहे. एकोणतीस वर्ष, एकोणतीस वर्षात एक माझ्या विरुद्ध चुकीचं खोटं आल्याचं दाखवा वृत्तपत्र, कोणाच्या व्यवहारात आहे, कसल्या भानगडीत आहे दाखवा, नाही तर यांच्या किती भानगडी सांगू. बऱ्याच सांगितल्या, पण मी वैयक्तिक बोलावं असं वाटत नाही. आणि माणूस म्हणून तरी धड आहेत का माणसामध्ये? आज जेट कंपनी बंद पडली, पंचवीस हजार कामगार आज बेकार झाले, पंचवीस हजार काय करतील होते आता, कुठे नोकरीला जातील? बीएसएल कंपनी मार्गावर बंद व्हायच्या, कामगार साठ हजार आहे, कुठे जाणार ते नोकरीला? आतापर्यंत साडेतीन कोटी लोक बेकार झाले. दोन कोटी नोकऱ्या सोडा, पण साडेतीन कोटी नोकऱ्या गेल्या, त्या कामगारांचं काय, पोटा पाण्याचं काय सांगू शकते? द्या उत्तर म्हणा. मागच्या वेळेस सांगितलं होतं ना दोन कोटी नोकऱ्या देऊ, मग दोन आणि साडेतीन साडेपाच ना द्या. अहो या ठिकाणच्या आमच्या पडेल या गावातील पाच तरी तरुणांना नोकऱ्या दिल्यात का? दिल्या? नितेश आता फाईव्ह स्टार महिंद्राकडून बांधतोय. ते वेगवेगळे उपक्रम त्याने जे सांगितले ना ते सुरू केले तरी पण दोन तीन हजार नोकऱ्या इथे उपलब्ध. एक फाईव्ह स्टार आला तर टॅक्स्या जातील, वेगवेगळे उद्योग येतील, पर्यटक येतील. एक पर्यटक येतो त्या बारा उद्योग देऊन जातो, बारा प्रकारचे उद्योग, त्याच्याने विकास होतो. आता या खासदाराला विकास म्हणजे काय कळतो, प्रगती काय म्हणजे कळते, सुखी कुटुंब म्हणजे काय आणि कसं होतं याची व्याख्या माहिती आहे त्याला. आणि म्हणून बांधवांनो, कधी कोणतीही निवडणूक असो, पात्रता पाहिल्याशिवाय मतदान करू नका. अमूल्य मत असतं, मताला किंमत नाही. काही लोक पाचशे हजारात विकतात, तेवढा पुरतं दोन चार दिवस पुरतील, परत अंधारच असेल. कायमचा अंधार दूर करायचा असेल आणि उजेडात सुखाने जगायचं असेल, सुज्ञपणे विचारपूर्वक मतदान करा. आणि हा सुज्ञपणे विचार जर केला तर आमचा उमेदवार महाराष्ट्र स्वाभिमानचा निलेश राणे दिसेल तुम्हाला, अन्य कोण दिसणार, अन्य कोण दिसणार. आज विनंती करायला, प्रत्यक्ष भेटायला आलो तुम्हाला.
आम्हा लोकांना आशीर्वाद द्यावा. तुम्ही तुम्ही झुंजा झुंजारा नाणार तुम्ही घालवला, तुम्ही धाडशी आहात. अन्याय सहन न करणारी मंडळी आहात. याला याचा मला सार्थ अभिमान आहे, अभिमान आहे तुमच्या कृतीचा. तुम्ही साथ दिली म्हणून तरी जमू शकता. अशीच साथ आम्हाला द्या, आयुष्यभर तुमची सेवा करू. तुम्हाला अपेक्षित असा देवगड सिंधुदुर्ग महाराष्ट्र घडवण्याची क्षमता आमच्यात आहे. मी महाराष्ट्र चालवला आहे, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो आणि यशस्वी मुख्यमंत्री म्हणून माझी ख्याती मिळवलेली होती. सरकार पळवत होतो मी, सरकार पळवत होतो. आणि म्हणून बांधवांनो आत्मविश्वासाने सांगतोय, तुम्ही विश्वास ठेवा निलेश राणे तरुण आहे, उमदा आहे, दूरदृष्टी आहे, दृष्टी आहे, संकल्प करू शकतो, पूर्ण करण्याची ताकद आणि क्षमता आहे. तुम्ही एकदा विश्वास टाका. परत येणाऱ्या तेवीस एप्रिल रोजी या शुभ दिवशी तुमच्या पवित्र हाताने तुम्ही मतदान केंद्रावर जा. मतदान केंद्रावर जात असताना गेल्यानंतर तिथे तुम्हाला निशाणी फ्रीज दिसेल, फ्रीज निशाणी आहे, त्याच्या मध्य जागी तुमच्या पवित्र हाताने जे बटन असेल फ्रीजच्या मध्यभागी ते तुम्ही दाबावं आणि निलेश राणेला तुम्ही मतदान करावं आणि तुमची सेवा करण्याची संधी निलेश राणेला तुम्ही द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि तुमचे तिकडे आभार मानत असताना एवढ्या रात्री तुम्ही एवढा वेळ बसलात, आम्ही येईपर्यंत शांत बसलात, आमचे विचार अतिशय शांतपणे ऐकले. मला खात्री आहे या निवडणुकीत निलेश राणेला या गावातून भरपूर मतं पडतील. शंभर टक्के काम करणारे आम्ही आहोत. शंभर टक्के इथली मतं मागण्याचा नैतिक अधिकार आहे आणि तो तुम्ही द्याल अशी अपेक्षा करतो.